कामगार मंत्र्यांच्या जिल्ह्यात कामगारावर अन्याय होत असल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून सांगलीतील कामगार आयुक्त कार्यालयाविरोधात आंदोलन करण्यात आलंय. कामगारांचे अनेक प्रश्न प्रलंबित असताना कामगार कार्यालयामध्ये कामगार आयुक्त हे वारंवार गैरहजर असतात, त्यामुळे कामगारांना आपल्या न्याय हक्कासाठी हेलपाटे मारावे लागतात, मात्र तरी देखील प्रश्न सुटत नाहीत असा आरोप करत मनसेच्या वतीने कामगार आयुक्त कार्यालयामध्ये घुसून जोरदार घोषणाबाजी करत अधिकाऱ्यांची झाडाझडती घेत धारेवर धरण्यात आले. तसेच कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्याकडून देखील या सर्व कारभाराला पाठीशी घालण्यात येत असल्याचा आरोपही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात आला आहे. त्याचबरोबर येत्या पंधरा दिवसात कारभार न सुधारल्यास कामगार आयुक्त कार्यालयाला मनसे स्टाईलने टाळे ठोकू, त्याचबरोबर कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या घरासमोर आंदोलन करू असा इशारा यावेळी मनसेच्या वतीने देण्यात आला आहे.
कामगार मंत्र्याच्या घरी शेण काढायला गेलेत का? कुठं गेले? एखाद्या कंपनी व्हिजिट टाका म्हटलं तर म्हणतात आम्हाला अधिकार नाहीये. एखादी तक्रार घेऊन आलं तर तुम्ही म्हणता आम्हाला अधिकार नाहीये, बरोबर आहे? याच्या पलीकडे जाऊन त्या दिवशी काय बोलले की आम्हाला कामगार मंत्र्यांनी सांगितलंय, आम्हाला विचारल्याशिवाय कुठं जायचं नाही. का कामगार मंत्र्याच्या घरी कामाला आहे का ते? सांगा, कामगार मंत्र्याच्या घरी कामाला आहेत का? मग ही अशी परिस्थिती का? किती वेळ ह्या लोकांनी काय करायचं? जर का तुम्हाला किमान वेतन जर एखाद्या नागरिकाचं चालू असताना दोन हजार अठरा पासून बंद आहे, ती माणसं रोज इकडे येतात, बायका पोरांसकट लहान मुलं घेऊन आले तिथं, त्याची तुम्ही कामं करत नाही, मग करता काय तुम्ही? हे कायद्यात नाहीये का? किमान वेतन मिळायला पाहिजे की नाही कामगारांना, मला सांगा.
हो, मिळालं पाहिजे सर.
मग मग हे काम कायद्यात नाहीये. कामगार आयुक्त नाही, बसायची गरज नाही का? कामगार जेव्हा आम्ही येतोय तेव्हा कामगार आयुक्त नसतात, नेमके जातात कुठे?
एक मिनिट, त्यांच्याशी बोलणं करून घेतो.
नाही, बोलणं बिलणं काय नको करून द्यायला. आम्ही काय त्याचे काय नोकर नाहीये आणि ते काय आमचे कामगार नाहीये, बरोबर आहे? ते सेवक आहेत, शासनाचे जनतेचे सेवक आहेत, त्यांनी सेवा द्यायला इथं थांबायला पाहिजे की नाही? त्यांच्या जिल्ह्यात प्रश्न आहेत, सांगली एम I D सीमध्ये प्रश्न आहेत. अनेक वेळा आम्ही कामगार आयुक्तांकडे येतोय. गेले पंधरा दिवस झालं, पंधरा मी पाच वेळा चक्कर मारली, निवेदनं दिली, कामगार आयुक्त या ठिकाणी नसतोय. अनेक दिवस या या ठिकाणी अनेक परप्रांतीय लोक कामाला आहेत. आता marathi पाट्यांचा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय तरी कामगार आयुक्त marathi पाट्याचं निवेदन द्यायला गेलं तरी कामगार आयुक्त नाही. मग हा कामगार आयुक्त जातो कुठे? ह्यांना विचारलं तर ह्यांचे कर्मचारी सांगतात कामगार कामगार मंत्र्यांनी सांगितले आम्हाला विचारल्याशिवाय काही करायचं नाही. मग काय कामगार मंत्र्याच्या गोट्यात कामाला आहेत का हे? मग हे कामगार मंत्री आमच्या जिल्ह्यातला असून आमचा उपयोग काय? इथल्या जर कामगारांवरती अन्याय होणार असतील, इथल्या कामगारांचे प्रश्न जर सोडवायला इथं कामगार आयुक्त किंवा कर्मचारी नसतील तर ह्या कामगार आयुक्त कार्यालयाचं करायचं काय? आज आम्ही या ठिकाणी फक्त त्यांना निवेदन देऊन त्या ठिकाणी त्यांना सांग सांगण्यासाठी आलोय, जाब विचारण्यासाठी आलोय, कामगार आयुक्त तपासण्यासाठी आलोय कुठं आहे. पुढच्या वेळेला येईल तर ह्या कामगार का कार्यालयाला टाळच ठोकीन, मनसे स्टाईलनी टाळं ठोकलं जाईल. पुन्हा कामगार कार्यालय आणि ह्याच्या कामगार मंत्र्याच्या घरासमोर बसण्यात येईल सर्व क कर्मचारी घेऊन जिल्ह्यातले. अत्यंत लाज वाटते या कामगार मंत्र्यांना. तर ही काय होमदांडगा कामगार मंत्री आहे ना, काय कामगार कायद्यातली अक्कलच नाही आहे. ही मिरज तालुक्यातली त्यांच्या मतदारसंघातले कर्मचारी आहेत, ती अनेक वेळा त्यांना भेटायला गेले तर त्यांना हाकलून देईल म्हणतात. एवढी कसली मजुरी? मग हे काय कामगार इथल्या आस्थापनांकडून पाकिटं घेतात का? कामगार मंत्र्यांना हप्ते आहेत का? मग ह्या कामगारावर अन्याय का होतात? साधं शासनाच्या नियमाप्रमाणे मिनिमम वेजेस, मिनिमम बेसिक पगार यांना चौदा पंधरा हजार रुपये मिळायला पाहिजे. आज हे सव्वीस सव्वीस वर्ष त्या स्पिनिंग मिलमध्ये कामाला आहेत ही लोकं, ह्यांना पगार सात हजार आणि आठ हजार, ह्यांना मिनी मिनिमम वेजेसवरती काम मिळत नाही, बेसिक पगार यांना देता येत नाही. त्याची दखल ही कामगार आयुक्त घेत नाही, कामगार मंत्री घेत नाही. सगळ्यात खेदाची गोष्ट कामगार मंत्री घेत नाही. या कामगार मंत्र्याचं करायचं काय? मी आपल्याद्वारे कामगार मंत्र्यांना पण मी या ठिकाणी सांगतोय की या आज आम्ही कामगार आयुक्त कार्यालयावर आलोय, पुढच्या वेळेला येईन ते कामगार मंत्र्याच्या घरावर येईन. ताबडतोब ह्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. त्याचबरोबर राधेकृष्ण म्हणून आम्ही अनेक कंपन्यांची तक्रार केली होती या ठिकाणी. राधेकृष्ण म्हणून कंपनी आहे, ब्याण्णव सालापासून ती कंपनी आहे, एकाही कामगार नोंदीत नाही, एकही कामगार नोंदीत नाही. कामगार तपासणी व्हिजिटला गेल्यानंतर पंचवीस तीस कामगार नोंदीत दाखवतात, नोंदीत नाही आहेत, कामाला दाखवतात पण ते नोंदीत नाही आहेत. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की <clears throat> दीडशे दोनशे कर्मचारी परप्रांतीय आतमध्ये राहतात, राहायला ह्यांनी खोल्या केलेत कंपनीच्या आतमध्ये. त्या बाबतीत आम्ही पोलीस कुपवाड पोलीस स्टेशनला पत्र दिलं आहे, कामगार आयुक्तांना पत्र दिलं आहे. येणाऱ्या आठवड्यामध्ये त्याही कंपनीमध्ये आम्ही घुसून ह्या कामगार मंत्र्याचा आणि कामगार आयुक्तांचा पर्दाफाश करणार आहे की ही कसं खोटं बोलतात, कसं marathi तरुणांवरती अन्याय करतात आणि कसं ह्या कंपन्यांना पाठीशी घालतात. हे सर्व करण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये या आठ दिवसामध्येच आम्ही राधेकृष्ण कंपनीत घुसून तिथले परप्रांतीय हुडकून काढल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्र.